LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी तालुका जत येथील माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक व नागरी बिगर शेती सहकारी पतसंस्था उमदीचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट चन्नाप्पान्ना होर्तीकर यांची मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या महाराष्ट्र राज्य संचालकपदी निवड करण्यात आले. यावेळी जोल्ले ग्रुपचे संस्थापक माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व सहसंस्थापक माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आले. ॲडव्होकेट चन्नाप्पान्ना होर्तीकर यांना सहकार क्षेत्रातील मोठा अनुभव असून त्यांनी या अगोदर सहकारी क्षेत्रात कायदेशीर सल्लागार म्हणून काम देखील केले. तसेच ॲडव्होकेट होर्तीकर हे उच्च शिक्षित असून ते शैक्षणिक क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. याचीच दखल घेत संस्थेचे संस्थापक खासदार अण्णासाहेब जोल्ले व संस्थेचे सर्वेसर्वा माजी मंत्री शशिकला जोल्ले यांनीही निवड करून काम करण्याची संधी दिली. निवडीनंतर ॲडव्होकेट होर्तीकर म्हणालेत की, माझ्यावरती जो विश्वास ठेवून सामाजिक काम करण्याची मला जी संधी दिली त्याचं मी नक्कीच सोनं करेन व बँकेचा नावलौकिक वाढवू. माजी संचालक म्हणून निवड केल्याबद्दल मी जोल्ले कुटुंबियांचा व बँकेचा आभारी असून सर्व संचालकांच्या सहकार्याने सभासदांच्या हिताचे काम करू.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.